श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, नुकतीच श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि श्रावण महिन्याला सुरुवात झाली की सर्व झाडं अगदी बहरतात, त्यांना खूप छान छान अशी फुलं येतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, जर तुम्हाला हे फूल मिळालं तर तुम्ही ते अजिबात सोडू नका. महादेवाला वाहताना एक उपाय तुम्हाला करायचा आहे. प्रत्येकाला हे फूल मिळणार आहे हे सुद्धा माहीत आहे, कारण हे जे झाड आहे त्याला भरभरून अशी फुलं येतात आणि ते जर तुमच्या आजूबाजूला असेल तरीसुद्धा साधारणतः एक फूल तुम्हाला सहज मिळू शकतं आणि त्याचे अत्यंत प्रभावी असे उपाय तुम्ही करू शकता. तुम्ही जर हे उपाय श्रावणामध्ये केले, महादेवांना हे फूल अत्यंत प्रिय आहे, याचा उपाय जर तुम्ही श्रावणामध्ये करत असाल तर तो नक्कीच सफल होणार आहे. आपलं नशीब याच्यामुळे चमकणार आहे आणि आपल्या ज्या काही पैशांच्या समस्या असतील तर त्यासुद्धा दूर होणार आहे. उपाय जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. झाडं ही फक्त पर्यावरण शुद्ध करत असतात असं नाही, तर त्यांचा आपल्या जीवनावर सुद्धा खोल परिणाम होत असतो. वास्तुशास्त्रामध्ये घरामध्ये काही झाडं लावल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते आणि घरात सुखसमृद्धी सुद्धा येते. अशाच एका वनस्पतीबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे, ते म्हणजे कृष्णकांता किंवा विष्णुकांता. अर्थातच त्याला म्हटलं जातं गोकर्ण किंवा मग अपराजिता. आपण शक्यतो या फुलाला गोकर्णाचं फुल, गोकर्णीचं फुल असं म्हणतो. गोकर्णाला पांढरी किंवा मग निळी फुलं येतात आणि या फुलांचा आकार जो आहे तो गाईच्या कानांसारखा असतो आणि म्हणून यांना गोकर्ण, गाईचे कान असं म्हटलं जातं. निळ्या रंगाचे फूल हे भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे, त्याचबरोबर भगवान भोलेनाथांना सुद्धा अतिशय प्रिय आहे. गोकर्णाच्या वेलीला वेल्थ वेल असंही म्हणतात. शास्त्रामध्ये गोकर्ण घरामध्ये लावल्याने धनाची प्राप्ती होते आणि हे रोप घरात असल्याने लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होतो. आता इथे पैशांचा अर्थ असा आहे की हे झाड घरामध्ये लावल्याने धनवान होण्यासाठी केलेले कष्ट आपले सफल होतात. कोणत्याही प्रकारचे डिरेक्ट पैसे आपल्या अकाउंटला येणार नाही आहेत, आपल्याला त्याच्यासाठी कष्ट करावे लागणार आहे. पण जेव्हा कष्टातून आपण सफल होतो तेव्हा आपल्याला जे धन येतं तेच महत्त्वाचं असतं आणि तेच धन तुमच्याकडे येणार आहे. निळ्या रंगाची गोकर्णाची वेल जशी वाढली जाते तशी घरामध्ये समृद्धी येते असं सांगितलं जातं. पैशांशी संबंधित समस्या सुद्धा संपुष्टात येऊ लागतात किंवा या गोकर्णीच्या वेलीच्या वाढीसोबतच घरामध्ये भरपूर सकारात्मक ऊर्जा सुद्धा वाढत असते असं सुद्धा सांगितलं जातं. त्याचबरोबर शनिदेवांच्या पूजेमध्ये निळी गोकर्णाची फुलं अर्पण केली तर शनिदेव सुद्धा प्रसन्न होतात. आता ज्यांच्या कुंडलीमध्ये साडेसाती चालू आहे किंवा ज्यांना शनिदोष असेल त्यांनी शनिदेवांना प्रत्येक शनिवारी गोकर्णाची निळी फुलं अर्पण करावीत, त्यामुळे त्यांना जो काही त्रास होत आहे तो नक्कीच कमी होतो. आज शनिवार आहे, श्रावणामध्ये एकूण 4 शनिवार येत आहेत, तर या शनिवारी तुम्ही शनिदेवांना सुद्धा ही गोकर्णीची फुलं अर्पण करू शकता, त्याच्यामुळे तुमचे बरेचसे त्रास जे आहेत ते कमी होणार आहे. आता बघूया घराच्या कोणत्या दिशेला हे गोकर्णीची वेल असायला हवी. तर घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये अर्थात उत्तर पूर्व या दिशेला आपण ही निळ्या गोकर्णाची वेल जी आहे ती लावायची आहे. ती अत्यंत शुभ परिणाम देते. आता बघा, हा सीझन सुरू झाला म्हणजे श्रावण असला की प्रत्येकालाच असं वाटतं की आपल्या घरामध्ये खूप सारी फुलझाडं असावीत किंवा घराच्या आजूबाजूला खूप सारी फुलझाडं असावीत, खूप फुलं यावीत त्यांना आणि आपल्याला ती अर्पण करता यावी देवतांना. तर असं असेल आणि प्रत्येकजण फुलांची झाडं शोधत असेल तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं झाड जे आहे ते आहे गोकर्णाची वेल. निळ्या गोकर्णाची वेल जर तुम्हाला मिळाली तर ती नक्की घरी घेऊन या आणि नक्की ती लावा. त्याचबरोबर आपण ही जर ईशान्य दिशेला लावली किंवा मग आपल्या घराच्या उत्तर दिशेला लावली तर आपल्या घरामध्ये ईश्वराचा वास होणार आहे. आणि हे रोप कोणत्या दिवशी लावायला हवं, अर्थातच याला विष्णुप्रिया असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे विष्णूला प्रिय असणारा दिवस म्हणजे गुरुवार किंवा माता लक्ष्मीचा दिवस म्हणजे अर्थात शुक्रवार किंवा मग भगवान भोलेनाथांना प्रिय म्हणून त्यांचा आवडता वार सोमवार किंवा मग शनिवार. तसं तर श्रावणातल्या कोणत्याही दिवशी तुम्ही निळ्या गोकर्णीचं झाड लावू शकता, अपराजिताचं झाड लावू शकता आणि हे लावल्याने ते तुम्हाला फायदेशीरच ठरणार आहे आणि तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी येणार आहे. गोकर्णाच्या रोपाला आपल्या चांगल्या नशिबाचे प्रतीक मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार निळ्या रंगाची वेल घरी वाढली की घरामध्ये धनाची प्राप्ती होते. असे म्हणतात की गोकर्णीचं रोप जर तुमच्या घरी असेल तर 3 चुका करू नये, यामुळे उलट परिणामही होऊ शकतात. म्हणून गोकर्ण सर्व घरामध्ये असेल तर कोणत्या 3 चुका करू नये हे सुद्धा आपण बघणार आहोत. पण त्या अगोदर मी तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो मी तुम्हाला उपाय बोलली की शिवलिंगावरती अर्पण करताना एक उपाय करायचा आहे, तर तो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, आपण श्रावणातले जे पण वार येतात, सोमवार असो, मंगळवार, बुधवार, हे सर्वच वार जे आहे ते अतिमहत्त्वाचे आहे. पण सोमवारच्या दिवशी तुम्ही हा उपाय केला तर तो अतिशय उत्तम मानला जातो. तर काय करायचं आहे, गोकर्णीचं फूल हे भगवान शिवशंकरांना सुद्धा अतिशय प्रिय आहे. तर आपल्याला जिथे कुठे गोकर्णीचं फूल मिळेल तिथून गोकर्णीचं फूल घेऊन जायचं आहे. तुम्हाला साधारणतः हे मार्केटमध्ये मिळेल की नाही हे सांगता येत नाही, कारण गोकर्णीची फुलं तोडली की ती लवकर सुकतात, जास्त वेळ ती ताजी राहत नाही. पण आजूबाजूला भरपूर ठिकाणी असे गोकर्णीचे वेल असतात आपल्या आजूबाजूला, आपण बघत असतो आणि आपल्याला ते फुलं मन मोहून घेणारे असतात. तर असंच एक फूल आपल्याला शिवमंदिरामध्ये घेऊन जायचं आहे. शिवमंदिरामध्ये जेव्हा कधी जाल तेव्हा शिवमंदिरामध्ये आपण एक तांब्याभर पाणी घेऊन जा, आपल्या घरातून पाणी घेऊन जायचं आहे. यामुळे आपले पितृदोष नष्ट होतात. तर आपण हे पाणी घेऊन जायचं आहे. दिवसभरामध्ये कधीही तुम्ही उपाय करा, कोणत्याही वारी करा, हरकत नाही, पण सोमवारी केला तर उत्तम असं म्हटलं. तर मग काय करायचं, हे पाणी जे आहे ते शिवलिंगावरती अर्पण करायचं. तुमच्याकडे बेलपत्र असेल तर ते सुद्धा शिवलिंगावरती अर्पण करायचं. आणि याच्यानंतर हे जे गोकर्णीचं फूल तुम्ही घेऊन गेलेला आहात तर ह्या गोकर्णीच्या फुलाला थोडीशी हळद लावायची आणि हे गोकर्णीचं फूल जे आहे ते आपण शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. हे फूल जे आहे ते शिवलिंगावरती अर्पण केल्यानंतर भगवान भोलेनाथांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. आपली जी काही मनोकामना आहे, जी काही इच्छा आहे ती भगवान भोलेनाथांना आपल्याला सांगायची आहे. भगवान भोलेनाथांचं स्मरण करायचं आहे. 5 मिनिटे तिथे बसायचं आहे. आपली इच्छा भगवान भोलेनाथांना सांगायची आहे, जी काही असेल, आर्थिक असेल, मुलांच्या बाबतीत असेल, अभ्यासाविषयी असेल किंवा मग इतरही तुमच्या आरोग्याविषयी असेल, पैशांविषयी असेल, ज्या कोणत्या कर्जमुक्तीसाठी असेल, धनप्राप्तीसाठी असेल, अशा कोणत्याही तुमच्या इच्छा असो द्या, नोकरीसंबंधी, व्यवसायासंबंधी, ती आपल्याला भगवान भोलेनाथांना सांगायचं आहे. त्याच्यानंतर हे फूल आपण पुन्हा उचलायचं आहे आणि बाहेर आल्यानंतर जिथे नंदी असतात, नंदी महाराज, तर नंदी महाराजांचा जो पाय उंचावलेला आहे तर त्या ठिकाणी आपल्याला हे फूल पुन्हा ठेवायचं आहे. हात जोडायचे आहे, नमस्कार करायचा आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, जी आपण आतमध्ये बोललेलो आहोत तीच इच्छा येऊन आपल्याला नंदी महाराजांसमोर सुद्धा बोलायची आहे. हे झाल्यानंतर आपण हेच फूल उचलायचं, घरी घेऊन यायचं आणि घरी एखाद्या लाल किंवा पिवळ्या कपड्यामध्ये आपण त्याला बांधायचं आणि आपली जी तिजोरी आहे तिच्यामध्ये ठेवायचं. कोणत्याही प्रकारचे आर्थिक प्रॉब्लेम्स असतील तर ते सुटण्यास विशेषतः या फुलाचा महत्त्वाचा वाटा येतो. हे फूल अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. तर आपण अशा पद्धतीचा उपाय कोणत्याही सोमवारी किंवा श्रावणामध्ये कधीही करू शकता. आता बघूया की आपण त्या 3 चुका का कोणत्या करू नये. वास्तुशास्त्रामध्ये घरात ठेवलेली प्रत्येक वस्तू महत्त्वाची असते. इतकंच नाही तर आपल्या घराच्या बागेत किंवा घराच्या आत उगवलेल्या झाडांचा सुद्धा वास्तुशास्त्राशी थेट संबंध असतो. असं म्हटलं जातं की घरामध्ये काही झाडं लावल्याने आणि त्यांची चांगली वाढ केल्याने घरामध्ये सुख आणि शांती येते आणि ही झाडं घरात सकारात्मक ऊर्जा देखील देतात. एवढंच नाही तर या रोपांमुळे घरामध्ये धनलक्ष्मीचे आगमन होते. असे म्हटले जाते की आपल्या घरात जर गोकर्णाचे रोप असेल तर 3 चुका करणं टाळावं. कारण वास्तूमध्ये असं मानलं जातं की जर गोकर्णीचं रोप त्याच्या विशिष्ट ठिकाणी ठेवलं नाही तर त्याचे नकारात्मक परिणाम आपल्याला दिसून येतात, ज्यामुळे आपली झोप खराब होणं, विनाकारण समस्या उद्भवणं यासारख्या गोष्टी घडून येतात. त्यातली पहिली चूक जी अनेक जण करतात ती म्हणजे निळ्या रंगाची गोकर्णाची वेल सुंदर दिसते म्हणून ती घराच्या बेडरूमजवळ किंवा बेडरूममध्ये लावतात. वास्तुशास्त्रानुसार हे अत्यंत चुकीचं म्हटलं जातं. जर तुम्ही सुद्धा गोकर्णाचं रोप आपल्या घराच्या बेडरूमजवळ किंवा बेडरूममध्ये लावलं असेल किंवा ठेवलं असेल तर त्याचं स्थान लवकरच बदलवा. घराच्या प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची रोपं लावणं चांगलं असलं तरी वास्तूनुसार घराच्या बेडरूममध्ये गोकर्णाचं रोप कधीही लावू नये किंवा त्याच्या आजूबाजूला ठेवल्याने फायद्याऐवजी त्याचा तोटा होऊ शकतो. दुसरी चूक करू नये ती म्हणजे कोमेजलेलं गोकर्णाचं रोप. वास्तूनुसार कधीही सुकलेलं कोमेजलेलं गोकर्णीचं रोप आपल्या घरामध्ये लावू नका. असं म्हटलं जातं की जर आपण वाळलेली झाडं घरात ठेवली तर आपल्याला अनेक प्रकारचं नुकसान होऊ शकतं.
वाळलेल्या गोकर्णाच्या रोपामुळे घराची आर्थिक स्थिती बिघडू शकते. शिवाय सुकलेली किंवा कोमेजलेली गोकर्णाची वनस्पती सकारात्मक ऊर्जेसाठी अनुकूल मानली जात नाही. त्यामुळे जर आपल्या घरामध्ये सुद्धा गोकर्णीची वेल असेल तर त्याची नियमित काळजी घ्यावी. काही कारणांनी ही झाड सुकली तर ती ताबडतोब काढून टाकावी. याचबरोबर असं म्हटलं जातं की गोकर्णीचं फूल घरामध्ये आनंद दर्शवतं. असं म्हटलं जातं की ही वनस्पती सहजपणे फुलत नाही. विशेषतः ज्या घरात नकारात्मक ऊर्जा असते तिथे त्याचे फूल कधी येत नाही. परंतु या वनस्पतीच्या वेलीतून फुले सहज उगवल्यास ते आपलं नशीब पालटू शकतात आणि घरामध्ये सुखसमृद्धी आणतात. त्यानंतर तिसरी चूक जी गोकर्णाच्या रोपाच्या बाबतीत करू नये ती म्हणजे घरामध्ये जर गोकर्णाची वेल असेल तर मांस किंवा मद्यपान याचे सेवन करू नये. गोकर्णाच्या रोपाला स्पर्श करू नये, कारण गोकर्ण खूप पवित्र मानलं जातं आणि जर आपल्या घरामध्ये गोकर्णाचं रोप लावलं असेल तर त्याच वेळी मांस आणि मद्य सेवन करू नका आणि त्याला स्पर्श करू नका. यामुळे अनेक समस्यांचा सामना आपल्याला करावा लागू शकतो. याचबरोबर असं म्हटलं जातं की जर आपल्या घरामध्ये गोकर्णाचे रोप असेल, आपण या सर्व गोष्टी करत असू तर वनस्पतीचा अपमान करण्यासारखा आहे आणि त्याचा आपल्या जीवनावर नकारात्मक परिणाम नक्कीच होऊ शकतो. शिवाय या तीन चुकांव्यतिरिक्त गोकर्णाचं रोप जर आपल्या घरामध्ये असेल तर काही छोट्या मोठ्या चुका करणंसुद्धा टाळावं. असं म्हटलं जातं की रात्रीच्या वेळी कोणत्याही वनस्पतीला स्पर्श करू नये. विशेषतः गोकर्णाचं रोप जर आपल्या घरी असेल तर ही वनस्पती अशी आहे की ज्याची पूजा केली जाते आणि जर आपण या रोपाला रात्रीच्या वेळी स्पर्श केला तर आपल्याला त्याचा त्रास होऊ शकतो. या रोपाला रात्री चुकूनही हात लावणे किंवा रात्री या रोपाला चुकूनही पाणी देऊ नये. स्नानगृह हे ऊर्जेचा निचरा करण्याचं ठिकाण बनलेलं असतं, त्यामुळे गोकर्णाचं रोप या भागांपासून दूर ठेवून त्याचबरोबर बाथरूमजवळ गोकर्णाचे रोप लावू नये. यामुळे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह बाधित होऊ शकतो. त्याऐवजी गोकर्णाची वनस्पती लिव्हिंग रूममध्ये किंवा अभ्यासासारख्या ठिकाणी ठेवावी. चैतन्यवाढीस प्रोत्साहन मिळतं. त्याचबरोबर अंगणामध्ये गोकर्णाचं रोप लावणंसुद्धा अत्यंत शुभ मानलं जातं. गोकर्णाचे दोन प्रकार असतात, एकाला निळी फुलं येतात आणि दुसऱ्याला पांढरी. निळ्या रंगाच्या गोकर्णाचे झाड हे सहज उपलब्ध होतात. या दोनपैकी कोणतीही गोकर्णाची रोपं घरी आणावीत, घरात लावावी. हे गोकर्णाचं रोप आपल्या घरी असल्याने घरात सुख समृद्धी नांदते. मात्र त्याची रोप लावतानाही विशेष काळजी घ्यावी. हे एक पूजनीय वनस्पती मानली जाते. धर्मग्रंथानुसार गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावांनी ओळखलं जातं. गोकर्ण धान्याची देवता लक्ष्मीशी संबंधित आहे. त्यामुळे गोकर्ण घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्ण ही शुभ वनस्पती पूजनीय आहे आणि त्याच्या प्रभावामुळे घरामध्ये सुख शांती येते. त्यामुळे सर्व कामं व्यवस्थित होतात. गोकर्ण ही एक अतिशय मोहक वनस्पती मानली जाते. जिथेही ही राहते त्या ठिकाणी समृद्धी आणि सुसंवाद वाढवते. म्हणून तर तुम्ही हे योग्य दिशेला योग्य ठिकाणी लावलं नाही तर त्याऐवजी तुम्हाला तोटेही होऊ शकतात आणि जीवनात नकारात्मक परिणामही होऊ शकतात. म्हणून आपल्याला घरामध्ये गोकर्णाचं रोप लावण्यापूर्वी वास्तुतत्वांचा काळजीपूर्वक विचार करून मगच हे रोप लावायचं आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.